मी भिकाजी केंगले काला काढायला चालू आहे. कसा काढते तुम्हाला दाखवतो काढून. मी आम्ही काला काढायला चालू आहे. काला कौदरीत अडचण ठिकाणी असतोय, अडचण त्याला असा खाली तोडायला लागत आहे, कोयता लागतो, तो कोयता घ्यायचा, तो खाली तोडायचा, अशी प- पाष्टा वाढून टाकायची आणि मग तो काढ. घोंगडी घेतले म्हणजे पाऊस येतोय आणि घोंगडी लागते. घोंगडीशिवाय म्हणजे कुठं अडचण ठिकाणी काली असते ती, ते तिथं जायला अंगो पाऊस जर आला तर घोंगडी लागते. आ, बरं मी काला काढून दाखवणार आता तुम्हाला, फक्त असला तर काढून दाखवणार कसा काढतात. असते ते ते बघा तिकून कालं पक, पण तिथं जायला चान्स नाही, खडकाळ जागा, तिथं गेला तर तो गेला खाली. असं अवघड ठिकाण असतं आमच्याकडं, सोप्यात नाही. मैदान त्याला मैदान लागत आहे तेव्हा काली. पण तुम्ही तुम्ही गेलं नाही कधी काली काढाया, तुम्हाला माहीत नाही असं सिस्टम आहे ती. आमच्या आदिवासी भागामध्ये काला काला हा कसा असतोय आणि कसा काढायचा, कसा काय करायचा, त्याला काय काय साहित्य लागतोय, त्याला काय काय नाही, तो आता मी तुम्हाला दाखवतो. तो काला काढायला जायचे तुम्हाला काढून दाखवतो. त्याला लागतो कोयता. बघा ह्या कोयत्याशिवाय तो काला निघत नाही. काला काय हाताने निघत नाही, काला कोयत्याशिवाय निघत नाही. कोयता हा कोयता काल्यासाठी असतो, काला काढाय. आणि ह्या कोडकाई ना तुम्हाला सांगतो बघा, ह्या कोडकाई ना ह्या कमरेसाठी असतात. ह्या एक ह्या बघ ह्या बघा, हे आहे ना, हे असा लावायचा कमरेला. आणि हा कोयता आहे ना, हा कोयता आहे ना, हा कोयता काला काढायला लागतो, पण हा अटकावायचा कसा, असा अटकावायचा बघा, हा असा अटकावायचा, हा हातात नाही, हा असा अटकावायचा. आणि ही घोंगडी आहे ना, ही घोंगडी बघा, हा पाऊस जास्त जर आला तर ही घोंगडी आम्हाला अशी डोक्यावर घ्यायला लागते. आणि आता आम्ही काला काढायला चाललो आहे, तुम्हाला काला कसा काढून दाखवतो मग बघा तुम्ही. काला काढायला जायचे आपल्याला, पण तुम्हाला सांगतो बघा, हे असं अडचण ठिकाणी जायला लागत आहे. आमच्याकडे काय वाट रस्ता नाही, काय नाही, काय नाही. हे असं आमच्याकडं आमच्याकडे खेडेगावामध्ये हे असं काम असतंय बघा. हे अशी अडचण ठिकाणी हे असं चालायला लागत आहे बघा. काला त्या काय काय सोपा नाही काला काढायचा. तुम्हाला आता काला काढून दाखवतो, तुम्ही या इकडं. तर आता तो त्या कौदरीला काला, ती कौदर तशी असते बघा. हा बघा, ही कौदर अशी असते. ह्या कौदरीला तो काला असतो. तो काला काय असा हाताने नाही काढायचा, तुम्हाला माहिती आहे ना, कोयत्याने काढायला लागतो. आणि तो कसा काढायचा तो तुम्हाला मी काढून दाखवतो आता बघा. अशा ह्या अशा अडचण वाट असते. हे असं आम्हाला हे असा गबाळ ह्या गवतातून जायला लागत आहे. या तिकून हे असा गवतातून आणि हे अशा कौदरी असतात ह्या अशा, ते बी ते काला असतं. तर या तुम्हाला तुम्हाला दाखवतो आता या कशा कौदरी असतात त्या. या कौदरी दाखवतो तुम्हाला. ह्या ह्या अशी काली असतात. आमच्याकडे खेडेगावामध्ये असा येली काली म्हणते. आता ही काली काढायची आणि खायची असं असतंय. आमच्या खेडेगावामध्ये अशी कौदरी असते, तिली तिली ही काली ही काली अशी काली असते, ती काढायची मग ती खायची. त्याली पुढं सोंडगी त्यात मोठी असा उचकाचा त्या मोठा होता, मग त्याला ती फणी येतात बारीक बारीक, ती फणी अशी काढायची आणि मग ती नेऊन शिजवायची आणि मग त्या फण्यांचा कालवण करायचा आणि मग त्या खायचा. आमच्या हे असं वड्या असतात, ह्या वड्यांमुळं आम्हाला काय ऐकाय या मार्ग नाही आणि काय बोलाय मार्ग नाही, काय समजतच नाही आम्हाला, आवाजच येत नाही. आता हे तुम्ही काय बोलता आणि मी काय बोलतो, ह्या पावसा ह्या वड्यामुळं काही समजाय मार्गच नाही. हा, पण आता मी चालू आहे तिथं, आता तुम्हाला तो काला काढून दाखवतो. कसा काला म्हणजे काय, काला म्हणजे कौदरीला असतोय तो कसा असतोय, आता तो कसा काढायचा ते मी तुम्हाला दाखवतो. तर जाऊ का आता? हा, आता हा कालाचा काढायचा चालू आहे आणि हा कसा काढायचा, काय करायचा आता मी तुम्हाला काढून दाखवितो. आणि आता ऐका, ह्या वड्यातून जायचे, ह्या कसा जायचा कसा नाही, आता ह्या कुठून जायचा कसा काय, हा पाऊस लय, हा पाव पाणी लय चालाय, या आवाजीचा ऐकाय या मार्ग नाही. आणि आता तुम्हाला सांगतो बघा, ह्या काय ह्या असा अडचण ठिकाणी जायचा, चप्पल कुठं काढाय काय कसा काय, इकडं खाली बघा, हे असा हे असा हे असा काम आहे बघा, इकडं बघा, आहा हे असा आम्हाला ह्या अशा खंदारातून जायला लागत आहे. आता तुम्हाला सांगतो, याला याला जर पूर जर आला तर मी खाली वाहून जाणार, अशी सिस्टीम आहे. पण ह्या असा काम आहे बघा इकडं. ह्या काली काली म्हणजे ती काय सोपी नाही. काली म्हणजे ती लय अवघड ठिकाणी. काली म्हणजे ह्या अशी कौदरीला काली असतात, पण ती काढायचा म्हणजे कसा काढायचा अवघड काम आहे त्या, सोपा नाही त्या. आता बघा मी तुम्हाला आता मी तुम्हाला हा काला काढून दाखवतो. हा बघ, काला कसा काढायचा हे इकडं बघा. आता ह्या असा इकडं बघा, ह्या असा अवघड ठिकाणी ह्या असा तोडायला लागत. ह्या बघा, ह्या बघा. ह्या असा करायचा तवा काले, तवा तुम्हाला सांगतो काली काढायची. बघा ह्या असा इकडं बघा, ह्या असा क कपरेनी जायचा, ह्या असा अवघड ठिकाणी. ह्या असा इकडं बघा, हा ह्या असा असा तोडायला लागतात तवा ती काली बघा. ह्या बघा ह्या असा. आणि तुम्हाला सांगतो ह्या ह्या कोयत्याशिवाय काय होत नाही. हा कोयता तुम्ही बघा, आता इकडं बघा, काला काढायची सिस्टीम इकडं बघा तुम्ही. काला काला म्हणजे काला कौदरीला असतो आणि तो खाय खायचा असतो. काला म्हणजे ती वन ती वनस्पती खायला एक नंबर आहे, चांगली. तुम्हाला दाखवतो बघा इकडं. हा काली काय ती सोपी नसते बघा, असं अवघड ठिकाण जायला लागत आहे तेव्हा ती काली. आता तुम्हाला तुम्हाला काला काढून दाखवतो इकडं बघा, कसा काढतात इकडं बघा, काढून दाखवतो. हे बघा, हे असा तोडायचा बघा, हे असा हा कोयता असा तोडायचा, हे असा असा तोडायला लागत आहे, असा तोडायची. तुम्हाला सांगतो इकडे बघा, हे पास्ता अशी ओढायची. हे बघा, हे अशी पास्ता ओढायची ही, हे असा काढतात बघा, तुम्हाला दाखवतो काली. हे बघा कालीची सिस्टीम अशी असते. हे तुम्हाला आतमध्ये सांगतो थांबा काय. हे बघा, हे असा आतला हा गाभा असतो, हा गाभा हा पूर्ण काढायचा. थांबा जरा तुम्हाला, हे बघा, हे असा तोडायला लागतो. काला म्हणजे तो सोपा नाही काला, काला म्हणजे तो अवघड ठिकाणी काला असतो.
हे बघा, ही अशी कौदर, ही अशी पानं ही टाकून द्यायची. तुम्हाला सांगतो बघा. हे बघा, थांबा जरा. हे बघा, काला काल्याची सिस्टीम कशी असते तुम्हाला सांगतो. हे बघा, हे असा काला काला काढीत असतात, याला काला म्हणतात बघा. थांबा जरा. हे बघा, ह्या अशी पाष्टा अशी पाष्टा वडायची अशी बघा. हे बघा, काला काली काढाय काला काढायची सिस्टीम बघा अशी असते. तुम्हाला सांगतो. हा बघा, हा कोयता असा लावला लावला का हा कोयता बघा असा लावला. आणि काल्याची सिस्टीम तुम्हाला सांगतो बघा. ह्या असा काढला ना, हे बघा, ह्या असा फुकायला लागतो. हा असा फुकला फुकला ना म्हणजे हा असा फुकला का हा कडू होत नसतो. आणि तुम्हाला सांगतो बघा, हे बघा काढून झाला. हे बघा, ही पास्ता अशी काढायची. हे बघा, हे अशी काढून टाकायची. हा अशी काली असतात बघा. थांबा जरा. हे बघा अशी. आणि तुम्हाला सांगतो, थांबा बरं का. हे बघा, ह्या असा ह्या ह्या असा अशी सोलायची. ह्या बघा अशी सोलायची. हे बघा, हा कोयता. ह्या बघा, हे ना असा तोडला का असा तोडायचा मध्ये. थांबा तुम्हाला सांगतो, असा मध्ये तोडायचा. हे बघा, तोडला का मध्ये. हे बघा, त्या असा गोळायचा. हे बघा, कालीची सिस्टीम तुम्हाला दाखवतो. हे बघा, असा सोडायचा. हा बघा, आता हा काला आहे ना, हा काला काढून ओके झाला. ऐका, आता हे काय अवघड ठिकाणी हे उतारता येत नाही, मी फेकून देणार खाली. हा हे बघा, हे असा टाकला टाकला. तुम्हाला सांगतो, ही कौदर, हा काला, हा काढला असा कोयत्या. आता खाली आलो. थांबा, आता खाली खाली उतरत उतरत निघत आलो. आता थांबा, बघा, ह्या अशा काड्या, ह्या काड्यामधून, ह्या अशा अडचणीमधून आम्हाला जायला लागत आहे. बघा, ह्या बघा, ह्या अशा, ह्या अशी सिस्टीम, ह्या असा उतरायला लागत आहे आम्हाला. आम्हाला ह्या बघा, ह्या असा, ह्या असा उतरून इकडं, ह्या असं आमच्या ह्या असं दगडा, हे धबधबं, हे अशी झाड आहे, ही अडचण. आम्ही कसं काय, हे बघा, आता उतरलो, थांबा. हां, आता हे असं, ह्या बघा सिस्टीम. आता हे असं या कौदरनं, आता ह्या याला म्हणतात, आता याला आहे ना, ह्या बघा, आता हे आहे ना, ह्या बघा, ह्या ह्या सोंडगा, ह्या फणी, थांबा, ह्या बघा, याला म्हणतात फण्या. याला आहे ना, हे उचाक, ह्या बघा, हे असं, हे असं असतं. याला आहे ना, ह्या मोठा एवढा झाला ना का ह्या खायचा, ह्या घेऊन जायचा, खायचा. आणि आता हा काला, हा काला, याला म्हणतात काला. हा काला आणि ह्या सोंडगा. आणि आता घेऊन ये. हा बघा, चाललंय आता घेऊन. आता हा वडा, ह्या वड्याला जर, याला जर पूर आला तर काला ना खाली वाहून गेली. अशी सिस्टीम आहे. बघा, हा आता आलो, आता चालू, आता निघालो. हे बघा, हे असा पाणी, हा पाणी असा, तर ह्या अशा याच्यात काय करायचं? जास्त पूर आला तर गेलो वाहून. हा, ही कौदर ह्या काला. बरं, हे अशी अडचण काय चालता येत नाही. काय ह्या असं करा मग आता काय करता त्याला? हा पैसा कमरेला, हा काय आ ही चप्पल, ही चप्पल काढून ते इकडं फेकली. इथं कसं काय यायचं? अशी सिस्टीम असते ती बघा. काला म्हणजे तो काही सोपा नाही काला. काला अवघड काला तो. आमच्याकडे हे असा, ह्या असं याच्यामध्ये काल दऱ्या खोऱ्यात काल राहत होतं, अवघड अवघड ठिकाणी असं कपरेने कपरेने उतरायला लागत आम. हे असा अशी कालेची म्हणजे अशी सिस्टीम असते आमच्याकडं. आता तुम्हाला तुम्हाला सांगतो, काला आता काला काढला, हा काला सोलायचा कसा, खायचा कसा, ते तुम्हाला खाऊन दाखवतो आता.
आता ह्या हा काला हा सोलायचा कसा तुम्हाला सांगतो बघा. हा असा सोलायचा असतो बघा, हे असा सोलायचा असतो, असा सोलायचा. ह्या बघा, ह्या पूर्ण असा सोलून घ्यायचा. ह्या बघा, ह्या पूर्ण ही अख्खा अख्खा सोलून घ्यायचा. तुम्हाला सांगतो बघा, ह्या बघा, हा पूर्ण असा पूर्ण सोलला, पाहिला का तुम्ही? बघा, हा बघा, हा काला हा पूर्ण सोलून झाला, पाहिला का? बघा, आता हे ना ह्या असं तोडायचा. ह्या बघा, ह्या साईडचा ह्या पूर्ण तोडला, तोडला का बघा. आता हा आहे ना, हा असा चिरायचा, असा चिरायचा नाही तुम्हाला. हा बघा, असा तोडला बघा, याच्या दोन खापा केल्या. हा बघा का, ह्या बघा, अशा दोन खापा केल्या केल्या ना. आणि बघा आता तो खायचा कसा आणि तो कशासाठी खायचा, कशासाठी आपल्या पोटाचा आज आज पोटामध्ये काय हे होत असेल ना, तर त्याच्यामुळं हा काला खाय तो खायचा कसा बघा. हो, असा खायचा, पण असा खायचा बघ, याला म्हणजे काला. आणि आता तुम्हाला सांगतो, आता सोंडग्याचा देतो तुम्हाला आता उद्या. हा बघा का, आता आपण हे ना काला काढला, काला काढला. आता तो काला काल्याच्या वर एवढा हाय सोंडगा बस, हा सोंडगा असतो, पाहिला का? हा बघा, हा सोंडगा, हा सोंडगा असतोय. याला ना ही पानं असतात बघा, ही पानं याच्या आतमध्ये बघा, तुम्हाला दाखवतो. ह्या बघा, याच्या आतमध्ये असं हे असतंय, हे असं. आणि हे हे सोलायचं कसं आता ते मी तुम्हाला सोलून दाखवतो. ऐका ना, हे ना तुम्हाला सांगतो, हे सोललं ना याची भाजी भाजी होते, भाजी. आता तुम्हाला सोलून दाखवतो बघा. हे बघा, हे असं सोलायचं बघा, हे हे असं असतं, हे असं फणी असते. आता हे कसं असतंय, हे फण्या म्हणजे यांच्यामधले तुम्हाला सांगतो बघा. हे बघा, हे ना हे असं सोलायचं बघा, थांबा बरं का. हे बघा, तुम्हाला सांगतो, हे असं सोलायचं, असं हे वरचं कातडं काढून टाकायचं. हे बघा, हे असं सोलायचं आणि याच्यामधलं असंच ना याची भाजी करायची, याची भाजी. हे कसं याची भाजी ना, हे खाल्लं ना ते काम पण याची भाजी एक नंबर होती. हे बघा, हे बघा, हे सोलून जात. हे बघ, हे असं सोललं. हे बघ, हे हे असं सोलायचं पूर्ण. हे बघा, हे असं काढतात. हे बघा, असं काढायचं हे. हे असं, हे बघा, हे असं असं काढायचं पूर्ण सगळं. हे बघा, हे असं पूर्ण काढायचं. तुम्हाला दाखवतो. हा बघा, थांबा बरं का. हां, हे बघा, हे अशी सिस्टम तुम्हाला सांगतो. बघा, हे बघा, हे याला म्हणतात कांद्याच्यावर तो सोंडगा. हा सोंडगा आपला हा नारळ नारळा सिस्टीम सोंडगा असतो हा कांद्याच्यावर. याची भाजी, ती भाजी करायची.